आमणापूरच्या भव्य श्रीराम मंदिरात राम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. PALUS तालुक्यातील माळीवाडा आमणापूर येथील भव्य श्रीराम मंदिरात रामनवमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त राम मंदिर ट्रस्टच्या वतीनं गेले आठ दिवस भजन कीर्तन विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज श्रीराम नवमी निमित्त हरिभक्त परायण बाळासाहेब पवार यांचे कीर्तन तसेच जन्मकाळ पुष्पवृष्टीचा कार्यक्रम संपन्न झाला. तर रात्री दुर्गामाता भजनी मंडळ आमणापूर यांची सुश्राव्य भजन सेवा होणार आहे. सोमवारी दिनांक सात एप्रिल सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले आठ दिवसात हरिभक्त परायण संतोष सहस्रबुद्धे, केशव पवार, सर्जेराव शिंदे, सुरेश नाझरे, शामराव यादव, अनंत कुंभार, बाळासाहेब पवार यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. सायंकाळी दुर्गामाता भजनी मंडळ आमणापूर यांची भजन सेवा होणार आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम मंदिराच्या ट्रस्टच्या वतीनं करण्यात आल्याचं कुमार माळी यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Amnapur.